हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज ध्रुवची सकाळ सकाळ लुडबुड चाललेली आहे. उठलं की इतका छान गप्पा मारायच्या मूडमध्ये असतो तो. काय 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 स्वातीला काहीतरी म्हणल, मला काहीतरी म्हणल, असं त्याचं चालूच असतं. तर 2 दिवसापूर्वी वॉटर पार्कला गेलो होतो. तिथला एन्जॉय पाहून बऱ्याच ताईंनी खूप छान अशा कमेंट्स केल्या आणि खरंच थोडंसं कामातनं वेळ काढून ना आपण थोडंसं म्हणजे काय होतं की सगळं आपलं विसरून छान असं मस्त त्या दिवशी सगळ्यांचाच एन्जॉय झाला. आता आमचं तर आम्ही कायम कुठं ना कुठं जात असतो, एवढ्या म्हणजे एवढ्यात थोडंसं शेड्यूल बिझी झालं, त्यामुळं आम्ही थोडंसं फिरण्याकडं दुर्लक्ष केलेलं आहे. आणि उन्हाळ्यात शक्यतो फिरायला नकोच वाटतं. उन्हाळ्यात बेस्ट ऑप्शन फिरायचा तो म्हणजे वॉटर पार्क. बाकी मग थंडीमध्ये डिसेंबर, जानेवारी, नोव्हेंबर हे 2-3 महिने छान असे पिकनिक पॉईंट आहेत फिरण्यासाठी मस्त अगदी. तर त्यावेळेस आपण फिरू शकतो तिकडं. पाहूयात आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कुठंतरी छान ऑल फॅमिलीचं कुठंतरी मस्त असं पिकनिक काढावी. पण आता घरची बाकीची पण जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी, अक्का बाबा त्यांना जमत नाही बाहेर. त्यानंतर मग चंदन, कस्तुरी, स्वीटी, सिम्बा, जानकी हे सगळे, मग त्यांची काळजी कोण घेणार असं वाटतं. त्यामुळे मग असं स्टेला कुठं फिरायला जायला नको वाटतं. नाहीतर मग तुमच्या दाजींना तर इतका नाद आहे असं बाहेर फिरायला जायचं स्टेला लांब लांब. पण आता ह्या सगळ्या अशा जबाबदाऱ्या समोर पाहता जाता येत नाही. कुठं गेलं तरी मग वन डे रिटर्न असंच. नाहीतर बरोबर असताना खूप म्हणजे अगोदर इतकं फिरलेलो आहे जिकडं नाही तिकडं. इतक्या छान अशा ओल्ड मेमरीज आहेत लॅपटॉपमध्ये. 8-8, 10-10 दिवस स्टे करून असं बाहेर आम्ही फिरलेलो आहे. पण आता आता फॅमिलीची जबाबदारी म्हणजे आता वाढलेली आहे, त्यामुळं वेळ मिळत नाही जायला. आणि कधीतरी त्या दिवशी गेलो सगळेजण, ते इतकं छान वाटलं खरंच खूप मस्त. 2 दिवस अगदी हँगओव्हर होतं, तेच तेच आठवायचं. रात्रीचं झोपेत सुद्धा असं पाण्यात असल्यासारखं वाटत होतं, कारण मस्तीच तेवढी केली आम्ही. कारण सगळं शेअर करता आलं नाही, कारण पाण्यामध्ये वारंवार व्हिडिओ पण शूट करता नाही आला आम्हाला. जेवढा होता होईल तेवढा आम्ही थोडा थोडा घेतला. पण खूप मस्त सगळ्यांनी एन्जॉय केला. सगळ्यांनी म्हणजे वाटलं पण नव्हतं इतका एन्जॉय करतील सगळ्या. अगदी लहान मुलांसारखा लहान मुलं होऊनच सगळ्यांनी आम्ही एन्जॉय केला. खूप भारी वाटलं खरंच. आणि काही ताईंच्या कमेंट्स पण होत्या की ताई अगोदर जर सांगितलं असतं तर आम्ही सुद्धा आलो असतो शिर्डीमध्ये तुम्हाला भेटायला. पण आमचं खरं सांगू का ताईंना, खूप दिवसाचं चाललेलं होतं, आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ. आणि आपल्याला कसं लेडीजला जायचं म्हणलं की सगळंच पाहून जावं लागतं. तसं जेंट्सचं कसं आहे, ठरलं का लगेच निघतात. पण वुमन्स डेपासनं चाललेलं आत्ताशी योगाला 2-3 वेळा तर ठरलं, गाडी फिक्स केलेली, पण ऐनवेळी कॅन्सल झालं, कारण कुणाचं ना कुणाचं काहीतरी व्हायचं आणि मग त्यावेळेस ना मग कॅन्सल केलं जायचं.
तर मग फायनली त्या दिवशी योग आला, आम्ही सगळेजण गेलो आणि वॉटर पार्कमध्ये खूप सारे सबस्क्रायबर आपल्याला भेटले, बऱ्याच ताई भेटल्या, छान असे फोटो काढले, छोटे छोटे मुलीसुद्धा भेटले, मुलं भेटले, म्हणजे खूप सारी फॅमिली आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले खूप सारे मेंबर तिथं होते. तर छान वाटतं असं बाहेर गेल्याच्या नंतर ज्यावेळेस आपले फॅमिलीतले लोक आपल्याला भेटतात, मस्त वाटतं, एकदम छान वाटलं ज्या ज्या ताई मिळाल्या. आणि ज्या ज्या ताई म्हटल्या की आम्हाला जर सांगितलं असतं तर आम्ही सुद्धा आलो असतो. तर नेक्स्ट टाईम नक्की ताईंनो, काय असतं की काही गोष्टींचं प्री प्लॅनिंग असलं ना की मग सांगता येतं. पण तरी पण एका व्हिडिओमध्ये आम्ही अगोदर म्हटलं होतं की आम्ही सगळ्या मैत्रिणी म्हणून वॉटर पार्कला जाणार आहोत म्हणून. तर चला असू द्या, छान असं मस्त आज स्वाती स्वयंपाक करते सकाळ सकाळ, कारण मला जायचं होतं थोडंसं बाहेर. आणि बाहेर कुठं तुम्हाला समजेलच, आज थोडंसं एकटीच मी चाललेली आहे बाहेर, दोघींना जाणं शक्य होणार नाही. त्यामुळे मग स्वाती म्हणली मी ताई आवरते घरचं, तू आवर मग तुझं आवरून जा तुम्ही दाजीन तू, कारण थोडंसं लवकर जायचं होतं. त्यामुळे मग आज पटपट पटपट कामं उरकायचं काम चालू आहे सकाळ सकाळची. पण सकाळची कामं एकदा सकाळी आवरली की कुठं बाहेर जायला पण मूड येतो, नाही तर दिवसभर मग तेच डोक्यामध्ये राहतं कामाचं, धुणं पडली, भांडी पडली, स्वयंपाक पडला, इथं हे राहिलं तिथं ते राहिलं. त्याच्यामुळे कामं आटपून जर गेलेलं असलं ना की मग काहीच वाटत नाही, रिलॅक्स माइंडने माणूस घरी पण येतं. आणि त्यातल्या त्यात घर आल्याच्या नंतर स्वच्छ दिसलं ना की छान वाटतं. त्यात मग त्यातल्या त्यात मुलांनी जर पसारा घालून ठेवलेला असला ना बाहेरून जाऊन आल्याच्या नंतर मग आणखीच डोकं फिरतं. म्हणजे मला तरी तसं पर्सनली होतं की घर जाताना आपण इतकं स्वच्छ करून जातो. आणि शक्यतो आहे ना आर्यन रुद्राला थोडीशी वस्तू जिथल्या तिथे ठेवायची सवय आहे, पण सुट्ट्या लागल्यापासून ना रुद्रसुद्धा तसंच करतोय आजकाल. दोघं जण ध्रुव आणि रुद्र दोघं जण काय करतात, इतका पसारा घालून ठेवतात. आणि मग कुठनं बाहेर ना आल्याच्या नंतर मग घर अस्तव्यस्त पडलेलं पाहिलं की चिडचिड होते मग आपलीसुद्धा. तर बऱ्याच ताई विचारतात कायम की स्वाती तू स्वयंपाक करत नाही का, तुला स्वयंपाक करताना कधी पाहिलं नाही वगैरे. तर आज पाहता ना स्वाती स्वयंपाक करते, असं नाही नाही करत, कधी करते, कधी मी करते, कधी ती करते. शक्यतो मीच करत असते, पण एखाद्या वेळेस कुठं बाहेर जायचं असलं की काही अडचणी असल्या तर मग त्यावेळेस स्वाती किचनमध्ये असते. पण एवढं असतं की कॅमेरामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला शूट करून घेताच येत नाही असं असतं. जेवढं घेता येईल तेवढं आम्ही तरी पण प्रयत्न करतो, जेवढं घेण्यासारखं आहे तेवढा प्रयत्न करतो, पण प्रत्येकच गोष्ट कॅमेरामध्ये आपल्याला घेता येत नाही. त्यामुळं बऱ्याच ताईंचा गैरसमज होतो की स्वाती कधी स्वयंपाक करत नाही का आणि भारती कधी देवपूजा करत नाही का. तर असं काही नाही आहे, फक्त एवढंच आहे की कॅमेरामध्ये घेत नाही आम्ही केलं तरी पण. बाकी या दोन्हीही गोष्टी आम्ही दोघीही करतो, पण जसं की ठरलेलं आहे ती बाकीचं पाहते, मी स्वयंपाक पाहते. तर कधीतरी अडीअडचणी असल्याच्या नंतर आम्ही कामं एक्सचेंज करतो, असं काही नाही की ते तिनेच केलं पाहिजे आणि मीच केलं पाहिजे असं काही नाही. तर चपाती आमची स्वाती खूप छान बनवते, थोड्या वेगळ्या पद्धतीने. पहा पीठ छान असं भिजलेलं आहे. चपाती बनवायला शक्यतो थोडंसं लूजच पीठ मळत असते ती. आणि रुमाली रोटी आहे ताईंनो, ही इतकी छान अशी मध्ये दोन पार्ट होतात चपातीचे तोडल्याच्या नंतर. पहा अशा पद्धतीचे दोन उंड्याच्या चपाती ती लाटत असती. घरामध्ये कधी आमरस, आता आमरसचा सीझन सुरूच होईल, मग त्यावेळेस बाकीचा स्वयंपाक मी करत असते आणि चपात्या स्वाती लाटणार. तिच्या हातच्या चपात्या घरात सर्वांनाच आवडतात. हे पहा अशा पद्धतीने घडीची नाही करत ती, ह्या पद्धतीने अशी करते रुमाली रोटी. म्हणजे रुमाला इतकी पातळ त्याचे लेयर्स होतात. तर दोन्ही लाट्यांना असं तेल लावले, थोडंसं पीठ लावून घेतले पहा तिने. आणि आता ही छान अशी ती एकसारखी लाटून घेणार आहे. तर आता घडीची चपाती पहा, नवीन लग्न झालेल्या मुलींना लगेच जमत नाही, फुगत नाही किंवा मग काट वगैरे जाड राहण्याची शक्यता आहे, त्याची लेयर्स पडत नाही. तर या पद्धतीने लाटून पहा. ज्यांचं म्हणजे नवीन ज्या मुली आहेत, आता जुन्या ताई एक्सपर्ट झालेल्या असतात सगळ्या, तर अशा पद्धतीने एकदा ट्राय करून पहा. छान अशी रुमाली रोटी तयार होते पातळ. चपाती भाजल्याच्या नंतर अगदी त्याची दोन लेअर अशा हाताने ना साईडला, जसं आपण भाकरीचा पापुद्रा करतो ना तसा अक्षरशः साईडला करता येते.
हा हा. तर हे बघा, आज आमची ताई सकाळ सकाळ कुठं चालली बघा, एकटीच.
एकटीच चालली आज माझ्या सख्ख्या बहिणी सख्ख्या जावाला सोडून, कारण आज कामाचा लोड भरपूर आहे आणि एक यात्रा आहे वाळवण्याची, लोड आहे, खूप लोड आहे नैना साडीचा.
डिस्पॅचिंगचा लोड आहे आज कामाचा.
आणि दोघीपैकी मग दोघींना जाता येणार नाही आणि जाणं पण गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी एकटीच चाललेली आज. स्वाती आणि स्टाफ बाकीचे सगळा मिळून आज डिस्पॅचिंगची कामं करणार आहेत. नैना साडीचं बुकिंग खूप जोरदार झालंय आणि स्टाफला हँडल होणार नाही एकट्याला. मग स्वाती म्हणली ताई तुझं आम्ही इथं हँडल करते, कारण जाणं पण जरुरी आहे. अशा काही फंक्शन्स असतात की तिथं आपल्याला अटेंड करावेच लागतात, किती नाही म्हणलं तरी.
आणि आहे काय कारण ते पहिले जाणून घ्या.
यात्रा आहे,
तर आपली पल्लवी जाऊबाई माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना, जे की व्हिडिओमध्ये असतात कायम. तर त्यांचीच आज जत्रा आहे वाळवण्याची. पहा, बरेच आपल्या ताई वाळवण्याच्या सबस्क्रायबर पण आहेत ज्या की व्हिडिओ पाहतात. मागच्या वेळेस वाळवण्याला आपण ताई गेलो होतो बघ कशाला, लाकडी वस्तू आणायला.
सामान लाकडी सामान आणायला. हो
तर त्यावेळेस बऱ्याच ताई म्हणल्या तुम्ही जर माहिती असता आम्हाला यायचंय तर आम्ही नक्कीच भेट दिली असती. तर जा आता ताई, उशीर झालाय तुला.
हा, बरंच हॉर्न.
हां, आज जर डिस्पॅचिंगचा लोड नसता ना तर मग नक्कीच मी पण आले असते.
खरं तर आहे ना, मला एकटीला
दाजींनी लई फोर्स केला, म्हणले चला दोघी पण चला, दुपारी आल्याच्या नंतर होईल काम, पण म्हणलं नको.
अजिबात जायला बरं वाटत नाहीये, कारण कधी पण दोघींना सोबतच आम्ही कुठं पण जातो, अजिबात मूड आहे ना.
सगळ्या ताईंना पण मी कायम म्हणत असते बरं का हिला आणि दाजींना, तुम्ही जात जा दोघं जण, पण हे कायम मला घेऊन जाते म्हणत असते, तुम्ही दोघं कधीतरी जात जा का तरी.
पण मला एकटीला जाऊ वाटेना आज.
चला आज तरी पण आज आहे ना आमच्या मामाचा म्हणजे दाजींच्या मामाचा मुलगा आहे दादा म्हणून, तो आलेला आहे 2 दिवस झाले सुट्टीला, तुम्हाला दाखवील व्हिडिओमध्ये, तर तो पण आहे.
कुठे गेला तुम्ही?
तर जा मग ताई, आसन गाडीत बसलेला आहे पा, दाजी गाडी घेऊन उभा राहिले तर, आणि आम्हाला उशीर झालाय, आम्हाला म्हणजे ताईला झालाय.
अगं माझे अगं चप्पल सापडे ना हे बघ असं घायच्या कामाला असे कुणी उचकलं रे सगळं. आतमध्ये ठेवा, चला आतमध्ये ठेवा.
हा हा ठेवलं ठेवलं.
जाऊ का मग? हा
बाबा.
टरबूजच खाते आणि तू आजच्या दिवस.
तुम्ही कुठं टरबुजाची कमी करता, आणता कॅरेटचे कॅरेट टरबुजच खातोय आम्ही पण.
बाबा कुठे आहे?
चल बाय मग.
हा, पळ लवकर.
त्यांना गोळ्या द्या,
हा हा देते.
त्यांना येऊन द्यायला दुकान सोडून.
यायला नाही का?
का ग बाई? ए बाई, भाकरी करते मी. हा. भारती काय सांगितलं काय इडली घ्यायला?
तर आम्ही आलो इथं वाळवण्याच्या यात्रेमध्ये पहा. तर आज वाळवण्याची यात्रा होती. आता बऱ्याच ताई वाळवण्याच्या असतील. तर इथं ज्याचे त्याच्या नवसाची जे ते यात्रा बोललेले असतात, तर दरवर्षी पल्लवी ताई इथं यात्रा करतात वाळवण्याच्या जत्रेच्या दिवशी. आणि इथंच येऊन ती यात्रा करावी लागते. घरी पण करता येते, पण शक्यतो इथं येऊनच करतात. तर इथं आज आहे ना एक झाड रिकामं नाही, एक झाड रिकामं नाही आहे ताईंनो. प्रत्येक झाडाखाली इतक्या उन्हाच्या झळ्या लागतात, पण प्रत्येक झाडाखाली इथं जत्रा चालू आहे. म्हणजे ही नॉनव्हेजचीच जत्रा असते, बोकड वगैरे कापतात पहा. तर आता हे घर आहे ना आमच्या गावातल्या एका मुलीचंच आहे. तर मग इथंच तिच्या घराच्या पाठीमागंच एक छोटंसं झाड आहे, तिथंच यात्रा करतात. भाकरी त्या म्हणल्या इकडं घ्या करायला, कारण वारं खूप सुटलेलं होतं. तर त्यांच्या शेडमध्ये इथं भाकरी चाललेल्या आहेत पहा, दोन चुलीवरती बाजरीच्या भाकरी. तर सुनीता ताई पण तुम्हाला इथं दिसत असतील ओळखीच्या.
आणि फौजी साहेबा, अरे मोठे साहेबाच्या नावाला, शंकरराव मोठे साहेबाच्या नावाला.
आणि या वाळवण्याची जी यात्रा आहे ना ती खूप मोठी यात्रा भरते. दर्शनासाठी सुद्धा जवळजवळ 1.5-2 किलोमीटर अंतरावरच त्यांनी ट्रॅफिक वगैरे सगळं तिथं बंद केलं. त्यामुळे तिथूनच पाय पाय यायचं होतं. फोर व्हीलरला इथं आतमध्ये हे नव्हतं, प्रवेश नव्हता. म्हणजे खूप मोठी यात्रा भरते ही, खूप म्हणजे खूप. आता उन्हामुळं आम्ही तिकडं गेलो नाही आणि स्वाती पण नव्हती त्यातली त्यात, मग मला मूडच नाही आला यात्रा वगैरे फिरायला. नाही तर गेल्या वर्षी ह्या यात्रेतनं आपण जंगल विला रेसिपीसाठी खूप साऱ्या लाकडी वस्तू, काठवट वगैरे अशा वस्तू इथनंच खरेदी केलेल्या आहेत. गेल्या वर्षीचा व्हिडिओ पाहता येईल ना तुम्ही, आहे आपल्या चॅनलवरती सोडलेला. पण ह्या वर्षी स्वाती नव्हती त्यामुळे मग मी गेलेच नाही. हे पहा अशा पद्धतीचं इथं चाललेलं आहे सगळा बाहेर स्वयंपाक. घरनंच सगळं टेम्पोमध्ये सामान टाकून आणलं होतं, अक्षरशः पातेले वगैरे सगळं काही. आणि इथं झाडाखाली अशा पद्धतीचे पेरूच झाड आहे. आता उन्हाळ्यामध्ये त्याला पानंसुद्धा नाही येतं, पण हे अशा पद्धतीचे कागद बांधून पहा स्वयंपाक इथं चाललेला आहे नॉनव्हेजचा. तर मग आता भाकरी तिकडं चाललेल्या आहेत. तरी पण एक 2.5 ते 3 घंटे मी इथं थांबले. यात्रा फिरायला काही मी गेले नाही. स्वाती असती तर नक्कीच आम्ही दोघींनी जाऊन भरपूर अशी शॉपिंग करून आणली असती, पण ती होती त्यामुळे मी नाही गेले. हे पहा किती सारी ट्रॉफिक आणि एक झाड सुद्धा नव्हतं, एक झाड, प्रत्येक झाडाखाली म्हणजे अशी यात्रा करायला लोक बसलेलेच होते. मग तिथंच स्वयंपाक, तिथंच सगळे पाहुणे रावळे बोलवायचे गावाकडून आणि तिथंच जेवण. म्हणजे एवढं आहे का इथंच येऊन स्वयंपाक करावा लागतो चुलीवरती. मग जी पण आपली तयारी आहे ती घरूनच करून आणावी लागते. आणि मग सगळ्या पाहुण्या रावळ्यांना घरी बोलवण्याच्या ऐवजी इथंच देवाच्या दारामध्येच इन्व्हिटेशन असतं. तर नॉनव्हेजचीच यात्रा असते ही, नॉनव्हेजच म्हणजे बकरे वगैरे कापावे लागतात.
तर चला त्याच्यानंतर आता मस्तपैकी आज ऑल फॅमिली, सगळेजण ऑल फॅमिली म्हणायचं म्हटल्यानंतर मुलं आणि आम्ही निघालेलो आहोत बाहेर. अक्का आणि बाबा येतच नाही, त्यांना जमत पण नाही बाहेरचं, ते तर आहेच. तर मुलांनी आज हट्ट केला, दाजी आज लवकर घरी आले होते, त्यांनी हट्ट केला आज का म्हणले बाहेरच जायचं बाहेरच जायचं. तर दाजी म्हणले चला नेतो आता, कारण ते तिघाच्या तिघं पण डायरेक्ट मागच लागले का पप्पा चला ना चला ना. त्याच्यामुळं म्हणले दाजी म्हणले चला बरं जाऊयात. पण आता वाजलेले आहेत बघा 8, 8:30 वाजले, लेट झाले. त्यांना ऑफिसमध्ये थोडंफार काम होतं.
9:30 झाले काय? मलाच कळालं नाही टाइम. डिस्पॅचिंगचा लोड होता, त्याच्यामुळं काय गाड्या कुठं चालतं काय चालतं हे बघतच नाही कोणी. आणि मग मागं लागले म्हणले ते त्यांना ऑफिसमध्ये काहीतरी काम होतं, ते मग म्हणले तेवढं मी उरकतो आणि मग निघूया. आता बघा 9:30 झाले आणि एवढा उशिरा चाललो होतो आम्ही. तर जसं त्या दिवशी व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं की मामाचा मुलगा, दाजींच्या मामाचा मुलगा आलेला आहे, त्याचं पण तुम्हाला ओळख करून देते. आणि चला म्हणलं सगळेजण जाऊयात. पोरं तर आहे बघा अगोदरच जाऊन बसलेत सगळे सगळे गाडीमध्ये. आणि आता आम्ही निघालो. सगळ्यांचं खाणं पिणं, अक्का बाबा सगळेजण जेवण वगैरे झालंय सगळ्यांचं. त्यांना सगळं स्वीटीला, त्याच्यानंतर चंदन कस्तुरी सगळ्यांचं जेवण झालंय आणि आता निघालो.
ए रुद आर्यन, स्वीटीला थोडी पेडिग्री दे रे अजून. आर्यू.
झालं तुला यायचं का? तुला यायचं का सांग?
तिला लागली खबर, खबर लागली,
लगी लागली ओरडायला.
खबर लागली तिला.
हा आता बांधूनच ठेवणार तुला, सोडणार नाही. तू गेटच्या बाहेर पळतीन लगेच.
हे झालंय, ऐका ना, वरची टाकी भरली, याच्यामध्ये जवळजवळ 7000 लिटर पाणी आहे.
हा
आहे का?
7 वेळेस टाक्या भरते ना आपल्या.
हा दादा आहे आमचा. कुठं जेरी भाऊ दिसून दे जरा. तो पण आर्मी मध्येच आहे, सुट्टी आलेला आहे 2-3 दिवस काही कामानिमित्त. उद्या जाणार आहे सकाळी.
करमत का भाऊ आमच्या इथं तुला?
कस काय करमन, बायको पोरं सोडून आलाय तिकडं, कस काय करमन.
गरम काही गरम.
करमतय. अगं काय झालं बाई, तू गपची बस ना. आज नाही सोडणारच नाही तुला. तू माणसाला हुलदी तीन बाहेर पळती ना, आता आज नाही.
नाही आज नको तिला परत आणायला कोण नाही, तिला लगेच कळतं कपडे घालून.
चला चला.
तर सगळेजण मिळून मग इथं आम्ही डिनरला आलो. आमचं ठरलेलं हॉटेल आहे स्वीट होम, इथं आम्ही इथंच येत असतो. व्हेज खायचं असल्याच्या नंतर ऑल फॅमिली सगळी आम्ही जेव्हा पण यायचं इथेच येत असतो. तर चला मैत्रिणींना, हा आता आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.